कर्वे नगर येथे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते पालखी मार्ग विस्तारीकरण कामाचं भूमिपूजन होणार असून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन भारतीय जनता पार्टी कोथरूड मंडलचे सरचिटणीस गिरीश खत्री यांनी केलंय.
नमस्कार, मी गिरीश खत्री आपल्यासमोर सस्नेह निमंत्रण देण्यासाठी उभा आहे. आपल्याला माहिती आहे, माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या माध्यमातून पालखी मार्गाची पूर्ण डेव्हलपमेंट झाली आणि त्याचाच एक शेवटचा टप्पा म्हणून तेरा किलोमीटरच्या पालखी मार्गाचं नूतनीकरणाचा भूमिपूजन समारंभ हा उद्या एकवीस सप्टेंबर या दिवशी सकाळी साडेनऊ वाजता कर्वेनगर महर्षी कर्वे श्री शिक्षण संस्था या ठिकाणी त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर वारजे म्हणजे पुणे बेंगलोर हायवे जो आहे त्याच्या तिथं वरती जे वारजाच्या भागात पूल आहेत त्याचं सहापदरीकरण याचाही भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमात सुरुवातीला हरिभक्त परायण जगन्नाथ महाराज पाटील यांची कीर्तन सेवा आहे आणि या कार्यक्रमाला आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी पंढरपूर देवस्थानचे असतील, आळंदीचे असतील, देहूचे असतील, सर्व विश्वस्त मान्यवर त्या ठिकाणी या कार्यक्रमाला आशीर्वाद देण्यासाठी येणार आहेत. तसेच राष्ट्रसंत भाऊ महाराज परांडे असतील, च चंद्रकांत महाराज वांदळे असतील, बंडातात्या कराडकर असतील, हे सर्व आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी त्या ठिकाणी येणार आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या पुण्याचं लाडकं नेतृत्व माननीय नामदार मुरली अण्णा मोहोळ तसेच कोथरूडचे कार्यक्षम आमदार नामदार चंद्रकांतदादा पाटील हे सुद्धा या कार्यक्रमात पूर्णवेळ आपल्याबरोबर असणार आहेत. मला असं वाटतं हा ऐतिहासिक आणि आनंदी दोन्ही दोन्ही देणारा क्षण आहे आणि या क्षणाचे आपण हे आपण त्या क्षणाचा आनंद घेण्यासाठी आपण नक्की या कार्यक्रमासाठी यावं ही नम्र विनंती.